नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कुटुंब संकटात, पाचोरा येथे भावाच्या लग्नासाठी खरेदीसाठी चोरी. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पाचोरा स्थानिक रहिवासी त्यांच्या भावाच्या लग्नाच्या तयारीसाठी पैसे चोरीच्या घटनेतून अडचणीत सापडले आहेत. राहुल पाटील यांचं लग्न चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नगरदेवळा इथं निश्चित करण्यात आलं आहे. त्यासाठी खरेदीसाठी जाणारा परिवार एक मोठ्या संकटात सापडला आहे. सकाळी नऊ वाजता राजेंद्र पाटील आणि त्यांचा मुलगा नगरदेवळा रेल्वे स्टेशन बस स्टॉपवर गेले. त्यांच्याकडे राहुलच्या लग्नासाठी दोन लाख वीस हजार रुपये होते, जे त्या दिवशी त्यांच्या पर्समध्ये ठेवले. त्यांनी नांदगाव ते पाचोरा एस टी बसने प्रवास सुरू केला. पाचोरा येथील एम एम कॉलेज चौकात दत्त मंदिराच्या जवळ सकाळी सव्वा दहा वाजता उतरताच त्यांच्या पर्समध्ये पाहिलं असता त्यात केवळ साठ हजार रुपये असल्याचे आढळले. त्यांनी तात्काळ चौकशी केली आणि एक लाख साठ हजार रुपये गायब असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अशी शक्यता आहे, अज्ञात व्यक्तीने नगरदेवळा ते पाचोरा बसच्या प्रवास दरम्यान पैसा चोरी केले आहेत आणि राजेंद्र पाटील यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने लक्षात घेऊन सीसीटीव्ही कॅमेरे तप-, तपासायला सुरुवात केली आहे आणि चोरी केलेल्या रकमेसाठी शोध घेत आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये ही घटना कार्यवाही प्रश्न उपस्थित करते. आरोग्यदूत न्यूजशी सांगितले की आमच्या भावाच्या लग्नाच्या तयारीमध्ये ही एक मोठी अडथळा आहे. आम्ही आता या पैशाची पुनर्प्राप्ती करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. या घटनेबद्दल अधिक माहिती मिळाल्यावर आम्हाला नक्कीच तुमच्यासमोर आणू. स्थानिक पोलीस व प्रशासन या प्रकरणात कार्यरंभाचे आश्वासन देत आहेत. प्रवास करताना आपली आर्थिक सुरक्षा आणि वस्तूची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर एक लाख साठ हजाराची चोरी झाली असेल तर प्रवाशांनी पुढील गोष्टीचा विचार केला पाहिजे. चोरी झाल्यास तथाकथित सर्वसाधारण जनतेशी संपर्क साधा, विशेषतः स्थानिक पोलीस किंवा सुरक्षा सेवा. आपल्याकडे आर्थिक सुरक्षितता साधने आहेत. क्रेडिट कार्ड किंवा प्रवासी चेकचा वापर करा, कारण त्यांना त्वरित थांबवता येते आणि सुरक्षा अधिक आहे. मोठी रक्कम एकत्र घेण्याऐवजी थोडे थोडी रक्कम काढा. सावधगिरी आणि जागरूकता बाळगा. आपल्या आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवा आणि कोणत्याही संशयास्पद वर्तन लक्षात आल्यानंतर सावध राहा. आपल्या सामानावर विशेष लक्ष ठेवा, विशेषतः रेल्वे स्थानक, बस स्थानक आणि हॉटेलमध्ये. ही सर्व उपाययोजना आपल्या प्रवास दरम्यान चोरीची शक्यता कमी होऊ शकते आणि आपण अधिक सुरक्षित आहे आणि आरामदायक अनुभव घेऊ शकतो. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.